बातमी नाशिकच्या पावसासंदर्भातील. नाशिकच्या Mhasrulमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे जवळपास 1.5 फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. अवघ्या 20 मिनिटांच्या पावसामध्ये शहरातल्या रस्त्यांवरती पाणी साचलंय. महापालिकेचं पावसाळापूर्व नियोजनाचं काम मात्र फोल ठरलंय. पाणी तुंबल्यानं वाहतुकीचे 3-13 वाजल्यात. आज आणि उद्या नाशिकमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा पुन्हा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय नाशिकमधली आहेत. नाशिकमध्ये अवघ्या 20 मिनिटांमध्ये पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं संपूर्ण रस्त्यांवरती पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पावसामध्ये शहरातल्या रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे. महापालिकेचं पावसाळापूर्व नियोजनाचं काम मात्र यामुळे फोल ठरल्याचं पाहायला मिळतंय, कारण अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पावसाळा आत्ताच सुरू झालेला आहे आणि त्यामध्येच अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळं Nashik महापालिका नेमकं करतंय काय असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, मात्र अवघ्या 20 मिनिटांच्या पावसानंतर नाशिकच्या सर्व भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे महापालिकेनं जे काही काम केलेलं आहे ते फोल ठरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. किरण,
अगदी बरोबर आहे. खरं तर हे पावसाळ्याच्या आधी सर्व पावसाळे पूर्व जे कामं आहेत ते संपूर्णपणे केल्याचा दावा महापालिका प्रशासनाने केलेला होता, पण तो दावा एकूणच या सगळ्या पावसामुळे फोल ठरताना आपल्याला बघायला मिळतो. काल संध्याकाळच्या वेळेस काही भागांमध्ये नाशिकमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक रस्त्यांवरती पाणी साचल्याचं बघायला मिळालं. आता आपण जे व्हिडिओ बघतो या व्हिडिओ हा नाशिकच्या एकूणच Mhasrul परिसरामधला आहे. या परिसरामध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे या रस्त्यांवरती जवळपास 1 ते 1.5 फुटापर्यंत पाणी साचल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि वाहन चालकांना मुख्यतः याचा फटका जो आहे तो कुठेतरी बसताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे स्थानिक या लोकांकडनं आणखीन एकदा गटार असतील किंवा नाले असतील हे सगळे साफ करण्याची मागणी आता एकूणच ते होताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.